ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
आजच्या काळात ज्ञानाच्या कक्षा रुंदावत चालल्या आहेत. विद्यार्थ्यांना बदलत्या काळानुसार पुस्तकी ज्ञानाबरोबरच जीवन उपयुक्त शिक्षण देण्याची गरज आहे. यासाठी शिक्षकांनी समर्पित भावनेने काम करून ज्ञानदानाचे काम करावे, असे आवाहन श्री रंगदास स्वामी शिक्षण विकास मंडळाचे अध्यक्ष प्रकाश बोरा यांनी केले. टाकळी खातगाव येथील हनुमान शैक्षणिक संकुलाचे प्राचार्य सुभाष नरवडे यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रम प्रसंगी बोरा बोलत होते.
यावेळी आमदार किशोर दराडे, माजी आमदार दादा भाऊ कळमकर, सुभानजी खैरे, सरपंच सुनीता नरवडे, राजाभाऊ नरवडे, आबासाहेब सोनवणे, छबू कांडेकर, विलास कोठुळे, रा V Shinde, Gaurav Narwade, sarpanch Popat Dhage, market committee संचालक रामदास सोनवणे, माध्यमिक शिक्षक सोसायटीचे संचालक राजेंद्र कोतकर, महेंद्र हिंगे, विजय जाधव, शिरीष टेकाडे, बापू तांबे, गीताराम नरवडे आदी उपस्थित होते. मराठी माध्यमाच्या शाळांपुढे इंग्रजी माध्यमाच्या शाळांचे आव्हान वाढत आहे. शासनाकडून अनुदानित शाळांना आवश्यक तेवढा निधी दिला जात नाही, त्यामुळे या शाळा टिकवणे आवश्यक आहे. यासाठी शिक्षकांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून दर्जेदार शिक्षण देण्याची गरज आहे, असे बोरा म्हणाले.
पण मला व्यक्तिगत जे जाणवलं ते एवढंच की अतिशय करारी, हट्टी, न म्हणजे काय म्हणू आपण त्याला, त्याला जे पटेल ते करणारा या सुभाष नरवडे सरांना त्यांच्या सुविध पत्नी, मुलगा, योगायोगानं सुनबाई सुद्धा मला वाटतं इथं आलेली आहे आणि सहकुटुंब सर्वजण हजर आहेत, नातेवाईक हजर आहेत. भाग्यवान आहात की सध्याच्या परिस्थितीत एवढा ग्रुप, एवढी नातेपुते येत नाही, पण एवढी येत आहेत म्हणजे तुम्ही निश्चित पात्र आहात, लायक आहात. आणि तुमच्या पुढच्या आयुष्याला शुभेच्छा देऊन मी एक गोष्ट फक्त इथं सांगून जाणार आहे. पालकांसाठी एक पहिली महत्वाची गोष्ट अशी की मी एक भोसरी शाळेतला एक किस्सा सांगतो सुरुवातीला, की गेल्या वर्षी पासष्ट इंग्लिश मीडियम मधली मुलं मराठी मीडियमच्या आमच्या सेमी इंग्रजीच्या शाळेत भोसरीचे ऍडमिशन घेतलं आणि मी सांगितलं की हे जे आलेत त्यांची थोडी शाळेला मदत घ्या. एक डिजिटल ते हे बसवायचे होते त्यांना. मी म्हटलं त्या मुलांकडून मदत घ्या आणि प्राचार्यांनी सांगितलं की एवढा काही चांगला रिस्पॉन्स नाही. मी म्हटलं त्यांची मीटिंग घ्या आणि मी येतो त्या मीटिंगला. मी मीटिंगला गेलो आणि अगदी नॅचरली सहज चांगल्या गप्पा मारता मारता मी म्हटलं किती फी भरत होता गेल्या वर्षी, आता मुलगा आठवीला आणलाय, सातवीला किती फी भरली? पासष्ट हजार, पंच्याहत्तर हजार, नव्वद हजार, ज्या ज्या शाळांमध्ये कमी जास्त फी होती. आणि म्हटलं इथं तुला दोन हजार रुपये शाळेने मदत मागितली का देण्याची प्रवृत्ती नाही. ही जी मानसिकता आहे, कुटुंबातला मुलगा इंग्लिश मीडियमला पाठवतात, मुलगी मराठी मीडियमला पाठवतात, तिचे वह्या पुस्तकं असो, शाळेचे चार आठाने वर्गणी असो, देण्याची टाळाटाळ, ही एक समाजातली विकृती ज्याला शक्य आहे त्याने ते संपवा. शासन अपुरं आहे, शासनाकडं वेळेवर पगार द्यायला पैसे नाहीत. शासन गेले पहिले वीस वर्ष त्यांनी अनुदान देणंच बंद केलं होतं. आता गेल्या पाच सहा वर्षात पाच टक्के ते अनुदान देतात. पाच टक्के अनुदानात शाळेचा काय म्हणू आपण त्याला, खडू आणि फळे सुद्धा आणि लाईट बिल आणि सायन्सचे बिल हे सुद्धा भरणं शक्य नाही.
आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेले प्रत्येक शाळा, म्हणजे हीच हनुमान विद्यालय नाही, उभ्या महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागातल्या सर्व शाळा अडचणीत आहेत. आर्थिकदृष्ट्या त्यांना सोबत मदत करणं, शाळा आधुनिक बनवायला प्राचार्यांना शिक्षकांना सपोर्ट करणं, हे मी जे काय अनुभवतोय गेले अनेक गेले पंचवीस वर्ष मी हे काम करताना अनुभवतोय की पेपरला बातमी येते मुलींची फी घेऊ नका, पेपरला बातमी येते अमुक करू नका, करून शाळेमध्ये आदेश येतो शाळेला कंपाऊंड कंपल्सरी पाहिजे, शाळेला टॉयलेट कंपल्सरी पाहिजे, लॅब लॅबोरेटरी लॅब पाहिजे, वाचनालय पाहिजे, सी सी टी व्ही कॅमेरे पाहिजे, खेळाचं खेळ झाले पाहिजे. अरे तुम्ही देता काय शाळेला, कुठून आणायचं? एकीकडं मुलांकडून पैसे घेऊ नका, इनडायरेक्ट जी आर काढतात किंवा धमकी देतात, पैसे घ्यायचे नाही मुलांकडून. एकीकडं मुलांकडून नाही पैसे घ्यायचे नाही आणि एकीकडून ते काही देत नाही, म्हणजे शासनही काही देत नाही. तर या परिस्थितीचं वस्तुस्थितीची जाणीव राहू द्या की शिक्षण हे सर्वात महत्त्वाचं त्यातलं एक. तुम्हाला इंग्रजी माध्यमातल्या मुलांपेक्षा चांगलं ज्ञान या शाळेत मिळेल या दृष्टीनं आपण प्रयत्न करू. पालकांना फक्त विनंती आहे, आर्थिक सहकार्य करा. मग अशी मला वाटतं एक सांगता सांगता काहीतरी राहून गेलं. भोसरी शाळेतला तो किस्सा सांगितला, मला वाटतं अर्धवट बोललो की काय विसरतो हल्ली वयामानानं. तर त्या पालकांना दोन हजार रुपये का दिले नाहीत? तो तिकडे गेल्या वर्षी पासष्ट हजार रुपयाची फी भरीत होता. तो म्हटलं मराठी माध्यम आहे आणि इकडे कशाला भरायचे पैसे? काहीच त्याला उत्तरच देता येत नाही. ही विकृती आहे फार मोठी समाजातली. मराठी माध्यमातल्या शाळा मराठी माध्यमातल्याच शाळा ज्ञान देतात, तिकडं फक्त पोपटासारखे पोपटासारखं पाठ करून घेतात ना. माझा अनुभव आहे, माझी मुलं इंग्रजी माध्यमाला, मी असंच वाटलं मला की इंग्रजीचं लय फार अक्कल, मला फार त्रास झाला त्यांना मराठीचं ज्ञान देता देता. किंवा मला माझ्या मुलांचा अनुभव असा आहे, बऱ्याच गोष्टी समजत नाही. आपण महाराष्ट्रात राहतो, आपण महाराष्ट्रात आहोत, आपली मराठी भाषा आहे मातृभाषा. आपल्याला रस्त्यात, बाजारात, एसटीत कुठेही गेलं तरी मराठीतच, बँकेत कुठेही मराठीतून बोलावं लागतं. म्हणजेच काय की चिंच चिंचेला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं एकतरी मुलगा सांगतो का? आता इथं असलेला एकतरी मुलगा चिंचेला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? बेस्ट. काय बोलले का बरोबर? माझं ऐकायला नाही. चलो अभिनंदन. तात्पर्य काय की बाकींना चिंचच म्हणायचंय. मला म्हणायचंय काय नेमकी, ज्या गोष्टीची इंग्रजीची फक्त सायन्स आणि गणित याच्यासाठी इंग्रजी पाहिजे आणि त्या इंग्रजीची तयारी आपण आता शाळेतून करून घेणार आहोत.
एवढंच सांगून शाळेची गुणवत्ता वाढवण्यात, खेळामध्ये गुणवत्ता वाढवण्यात, त्या शाळेचं नाव मोठं करण्यात जे काम सुभाष नरवडेंनी केलं, मी माझ्या तोंडात सुभाष आज पहिल्यांदाच अरे कारे मी का बोलतोय तर मला थोडंसं प्रेम उफाळून आलंय, त्याचा तो परिणाम समजून त्याच्या सौभाग्यवतींना, त्याच्या मुलांना, नवीन येणाऱ्या सोन्याला सर्वांना शुभेच्छा देतो.
यावेळी बोलताना आमदार दराडे म्हणाले की प्राचार्य नरवडे यांनी सातत्याने प्रयत्नशील राहून टाकळी खातगावच्या हनुमान शैक्षणिक संकुलाचे नाव जिल्हा स्तरावर उंचावले आहे.
संवाद झाला. या शाळेवर सुद्धा मी बऱ्याच वेळेस आलेलो आहे आणि सातत्याने शाळेसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी काय केलं पाहिजे आणि कसा प्राचार्य पाहिजे त्याचं जर उदाहरण तर म्हटलं तर नरवडे सर सातत्याने प्रत्येक वेळेस आल्यानंतर आमदार साहेब मला काही नको, पण माझ्या शाळेला काही देता येईल का, माझ्या विद्यार्थ्यांना काही देता येईल का, कॉम्प्युटर देता येईल का, मायक्रोस्कोप देता येईल का. आमची ग्रामीण भागातली संस्था आहे आणि ग्रामीण भागातल्या मुलांना प्रोत्साहन मिळण्यासाठी तुम्ही मदत करा हे सातत्याने सांगणारे प्राचार्य मला साधारणतः नगर जिल्ह्यामध्ये तुम्हीच दिसले असं मला आवर्जून सांगावंसं वाटतं. त्याच्यामुळे सरांनी ठरवलंय आपलं सर्व झालं, आपल्याला विद्यार्थी घडवायचं, गावाचं नाव मोठं झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे, संस्थेचं नाव झालं पाहिजे, संस्था नाव रूपाला आली पाहिजे. एवढी मोठी बिल्डिंग उभं करण्यात संस्थापकाचं योगदान आहेच, पण त्यामागं नरवडे सरांचं सुद्धा योगदान आहे. त्यामुळे जसं त्यांच्या मुला यू पी सी तर्फे सिलेक्शन झालं तसं आपण सुद्धा व्हाल अशी अपेक्षा नरवडे सरांची आहे. त्यामुळे आपण सातत्याने विद्यार्थ्यांना विनंती करतो, आपल्याला इथं थांबून चालणार नाही, स्पर्धेचा युग आहे, सातत्याने अभ्यास केला पाहिजे, सरांसारखं गायडन्स, सरांचं गायडन्स घेतलं पाहिजे. सर निवृत्त झाले, फक्त कागदावर निवृत्त झाले, सर तुम्हाला वेळ द्यायला लागणार आहे. हे विद्यार्थी घडवायचं काम तुमच्यावर जबाबदारी. जसा तुमचा मुलगा पी एस आय झाला त्यातला एखादा I S I P S झाला पाहिजे, ही सुद्धा भावना तुम्ही सातत्याने ठेवून या शाळेच्या शाळेने आपल्याला मोठं केलेलं आहे, म्हणून आपण जास्तीत जास्त वेळ या शाळेसाठी दिला पाहिजे, आपण द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुढच्या आयुष्यात तुम्हाला भावी वाटचाली शुभेच्छा देतो.
जुन्नर तालुका शिक्षण विकास मंडळाचे संस्थापक सचिव सी आर बोरा उर्फ भाऊ यांनी त्या काळातील आणि आत्ताचे आमचे सर्वांचे मार्गदर्शक खैरे सर यांना बरोबर घेऊन, गावातील काही प्रतिष्ठित मंडळी बरोबर घेऊन हनुमान विद्यालयाची स्थापना एकोणीसशे सत्तर साली केली. अतिशय कमी विद्यार्थी, दहा पाच पंचवीस विद्यार्थ्यांमध्ये विद्यालय सुरू केलं. गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विद्यालय भरत होतं, परंतु आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे पिशे कुटुंबियांनी या ठिकाणी अल्लाबक्ष शेख असतील, माझे वडील कैलासवासी लक्ष्मण बाबुराव नरवडे असतील, त्याचबरोबर चुलते आमचे कैलासवासी सूर्यभान बाबुराव नरवडे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली तातेभाऊ पिशे आणि या ठिकाणी ठकाराम पिशे यांनी या ठिकाणी ही जमीन दिली आणि त्यामुळे हा सर्व वटवृक्ष उभा राहिलेला आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे बरेचसे वक्ते या ठिकाणी बोलले की सरांनी या ठिकाणी पाया रचला. पाया रचल्यानंतर सरांच्या पावलावर पाऊल ठेवून सर एक किंचितही आम्ही तुमची उणीव भासू दिली नाही. कायम तुम्ही आम्हाला आठवायचे की खैरे सरांनी कसं काम केलं. खैरे सरांच्या पावलावर पावलं ठेवून या ठिकाणी तुमच्यानंतर गुरव सर आले, गुरव सरांनंतर बराटे सर, वैद्य सर, वैद्य सरांनंतर सातपुते सर, त्यानंतर एस पी सर आणि एस पी सरांनंतर माझी नियुक्ती संस्थेचे अध्यक्ष श्री बोरा साहेब यांनी अतिशय विश्वास टाकून माझ्यावर सार्थ विश्वास टाकला आणि मी ते सार्थ विश्वास करण्याचं काम या गेल्या दोन वर्षामध्ये नाही, गेली चौतीस वर्ष करतोय. सर्व मुख्याध्यापक जरी वेगवेगळ्या कालावधीमध्ये होऊन घेतले गेले असले तर स्थानिक आम्ही या ठिकाणी बरेचसे शिक्षक, चौधरी सर असतील, कुलट सर असतील, जाधव सर असतील, आणखीन बरेचसे नाव घेण्यासारखे आहेत की त्या शिक्षकांच्यामुळे परिसरातून जे काही आपल्या पस्तीस चाळीस गावामधून मुलं येतात या सर्वांच्यामुळे हे विद्यालय खऱ्या अर्थाने उभं राहिलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही काम करत असताना स्कॉलरशिप असेल, सारथी शिष्यवृत्ती असेल, वेगवेगळ्या प्रकारचे स्नेहसंमेलन असतील, सहली असतील, अतिशय कुठल्याही प्रकारचं हनुमानाला शोभेल अशा प्रकारचं काम त्या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. नावाला शोभेल असे निष्कलंक सेवा आम्ही या सर्व शिक्षकांनी गेल्या चौतीस वर्षामध्ये माझ्याबरोबर जे होते ते सर्वांनी माझ्या जो काही विश्वास टाकला, जे काही मी विद्यार्थी घडवले, मी नाही घडवले, एकट्याने नाही घडवले, सर्व माझे सहकारी, सर्व माझे शिक्षक शिक्षिका, बंधू भगिनी, आजी माझे विद्यार्थी, खेळाडू, त्याचबरोबर प्रशासनातील सर्वच सरपंच, उपसरपंच आणि चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्याचबरोबर देवस्थान ट्रस्ट, हनुमान देवस्थान ट्रस्ट असेल. त्यानंतर सामाजिक काम करत असताना गेल्या पंधरा वीस वर्षापूर्वी हागणदारी मुक्त गाव, ग्राम स्वच्छता अभियान, त्याचबरोबर शाळेमध्ये काम करत असताना मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळेसाठी आम्ही अतोनात प्रयत्न केले, परंतु वरती जाऊन वशिलेबाजी झाली साहेब, त्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी हार पत्करावी लागली. परंतु आम्ही आमचा सन्मान करून घेतला की त्या निमित्ताने आपली शाळा चांगली झाली, सगळे परिसराने नावाजलं आणि सर्व पालकांनी विशेषतः या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या देणगी स्वरूपामध्ये या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं.
संस्थेमध्ये काम करत असताना भाऊंचा नेहमी माझ्यावरती विश्वास असायचा. कुठले काम असलं की भाऊ मला बोलवायचे, सांगायचे. आणि एकदा भरसभेमध्ये भाऊंना काही अडचणी आल्या होत्या काही समाजकंटकांनी पाठीमागच्या वेळेस, आणि त्यावेळेस भाऊ म्हणायचे की खूप त्रास होतोय नरवडे असं तसं नाही का. म्हणजे भाऊ काही नका त्रास करून घेऊ, आपण बघू काय करायचं ते. आणि त्या पद्धतीने आम्ही भाऊंना शब्द दिला आणि ते सुद्धा सगळं षडयंत्र त्यांचं मोडून टाकलं. आणि त्यानंतर भाऊंनी भरसभेत सांगितलं की अरे हा नरवडे आहे ना, आपल्या विद्यालयाचा हनुमान आहे. मला अतिशय गैरवरून येते भाऊंचे ते शब्द आठवल्यानंतर. भाऊंनी एवढी मोठी मला उपमा दिली की प्रभू रामचंद्राची जशी सेवा हनुमाने केली तशी मी या संस्थेची सेवा हनुमानासारखी करतोय आणि विद्यालयाचं नाव सुद्धा हनुमान विद्यालय आहे. अतिशय असा आनंद होतोय. शिक्षण घेत असताना माझे कौटुंबिक पार्श्वभूमी जर पाहिली तर माझे वडील कैलासवासी लक्ष्मण बाबुराव नरवडे चेअरमन, पस्तीस वर्ष सोसा सेवा सोसायटीचे चेअरमन होते. त्यानंतर सूर्यभान शेठ नरवडे हे दुकान चालवत होते. दुकानाच्या माध्यमातून, किराणा दुकानाच्या माध्यमातून, कपड दुकानाच्या माध्यमातून समाजाची सेवा करत होते. ते सेवा करत असताना आमच्या शिक्षकांना, आमच्या बंधूंचं, मी असेल, विजय असेल, भारती असेल, या सर्वांच्या शिक्षणाकडे त्यांनी लक्ष दिलं. वडील पस्तीस वर्ष राजकारणात होते, चाळीस दहा वर्ष सरपंच होते. परंतु मी आवर्जून सांगेल की या शाळेच्या गेटमध्ये आमच्या गावकऱ्यांनी, परिसरांनी कधीच शाळेमध्ये राजकारण आणलं की मी या पार्टीचा आहे, अध्यक्ष आहे किंवा आमदार आहे किंवा खासदार आहे. साहेब आवर्जून असं या शाळेचं नावलौकिक असं आहे की कुणीही शाळेमध्ये राजकारण केलेलं आठवत नाही. शाळा म्हणलं की सगळेच राजकारणी जोडे बाहेर ठेवून या ठिकाणी सर्वांनी सहकार्य केलं म्हणून हा वटवृक्ष आपण वाढलेला पाहतोय. विशेषतः बरेचसे विद्यार्थी क्रीडा विभागामधून खेळाडू म्हणून जे काही बाहेर पडले, राज्य पातळीवरती असतील, नॅशनल पातळीवरती खेळलेले असतील, हजारो शिक्षक, हजारो विद्यार्थी आमच्या शिक्षकांच्या माध्यमातून जे काही तयार झाले ते सर्व कोणी आर्मीमध्ये आहे, पोलीसमध्ये आहे, नेव्हीमध्ये आहे, एअरफोर्समध्ये आहे, रेल्वेमध्ये आहेत, कुठल्या क्षेत्रात नाही असं नाही. मी दुबईला फिरायला गेलो मॅडम आणि आम्ही त्या दुबईच्या विमानतळावरती माझे विद्यार्थी भेटले आम्हाला तिथे, सर तुम्ही इकडे फिरायला आले का, असं तसं. म्हणजे किती गैरवर रेल्वे स्टेशनला गेले की तिथं विद्यार्थी भेटतात, कुठल्या पोलीस स्टेशनला गेले की तिथं विद्यार्थी भेटतात. सांगण्याचं तात्पर्य काय की आपण जर चांगलं पेरलं तर चांगलं होतं. आणि त्या पद्धतीने या ठिकाणी असं म्हटलं जातं की यासाठी केला होता तास शेवटचा दिवस गोड व्हावा. या उक्तीप्रमाणे माझ्या कुटुंबाने, माझ्या धर्मपत्नीने या ठिकाणी खऱ्या अर्थाने माझ्या पडत्या काळामध्ये खूप साथ दिली म्हणून, आणि माझ्या स्टाफने सुद्धा वेळोवेळी जे काही काम सांगेल पडलेलं काम केलं आणि म्हणून माझं नाव लौकिक झाला. खऱ्या अर्थाने हे सर्वांचं सहकार्य आहे. कुणी एकट्याने या ठिकाणी श्रेय घेण्याचं काही कारण नाही, कारण माझे सर्व नातेवाईक या ठिकाणी आहेत. माझे मोठे साडू आहेत अशोकराव वारसकर, छोटे साडू आहेत विकासराव जगताप, माझे सासरे या ठिकाणी आहेत, दोन्ही पण धाकले सासरे आणि मॅडमचे वडील ज्यांना आम्ही भाऊ म्हणतो, नाना म्हणतो. त्यानंतर आताच नवीन सोयीर संबंध झाला, सुनबाई पण आलेली आहे, कोमल, तिचे वडील शरदराव, त्यानंतर मामा आलेले आहे त्या ठिकाणी रेवंत चोबे साहेब, की ज्यांनी या ठिकाणी आताच आमचा नवीन सोयीर संबंध झाला आणि साखरपुड्याचा कार्यक्रम आपण एकोणीस जानेवारीला झाला. पाच जानेवारीला या ठिकाणी सॉरी पाच मे संध्याकाळी सात एकावन्नला शुभविवाह आहे त्यांचा. तर सर्वांना मी माझ्या कुटुंबाच्या वतीने तुम्हाला निमंत्रित करतो की सर्वांनी जशी आज त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली तशी माझ्या मुलाच्या या ठिकाणी लग्नाच्या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावं. आणि आपण आलात, माझा मान सन्मान केला आणि संस्थेला सुद्धा मी या ठिकाणी धन्यवाद देतो की ज्यांनी माझा विश्वास टाकला. त्या विश्वासास मला असं वाटतं की मी काही का होईना प्रमाणामध्ये विश्वास विश्वास सार्थ करण्याचा प्रयत्न केला असेल. आणि अध्यक्ष साहेबांनी आणि भाऊंनी जे काही माझ्यावर जबाबदारी टाकली आणि सर्वच आजी माजी प्राचार्यांनी, माझे जे काही शिक्षक आहेत त्या सर्व शिक्षकांचं, ग्रामस्थांचं आणि सर्वांमधून विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये अशाच हनुमान विद्यालयाची संस्थेची दीर्घ जास्तीत जास्त प्रगती होत राहो. मला सुद्धा बाहेरून या ठिकाणी जरी असलो मी तरी जास्त माझ्यापेक्षाही जास्त काम करणाऱ्या या ठिकाणी शिक्षक मिळो, मुख्याध्यापक मिळो आणि गावचा नावलौकिक, शाळेचं नावलौकिक वाढवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न होत. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं, पाहुण्यांचं, त्यानंतर विद्यार्थ्यांचं, माझी माझी खेळाडू असतील या सर्वांचं, माझ्या स्टाफचं ज्यांनी मला भरभरून प्रेम दिलं हे मी कधी न विसरणार आहे असे मला क्षण त्यांनी दिले. त्याचबरोबर संस्थेने जो काही विश्वास टाकला पुन्हा एकदा मी त्या विश्वासास या ठिकाणी संस्थेच्या या ठिकाणी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि दादांचं या ठिकाणी पुन्हा एकदा मी स्वागत करतो. आणि मला या ठिकाणी माझा मान सन्मान केला संस्थेने, या ठिकाणी माझा सत्कार केला, शाळेने सत्कार केला, त्या सत्काराला या ठिकाणी मी पूर्णविराम देतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी विविध संस्थांचे वतीने नरवडे यांचा सत्कार करण्यात आला. उपप्राचार्य प्राध्यापक केशव चिमटे यांनी मनोगत व्यक्त केले. जालिंदर नवले यांनी प्रास्ताविक केले. प्राध्यापक सविता खंडागळे व दत्तात्रय लोंढे यांनी सूत्रसंचालन केले. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
शेतावर चक्कर, निसर्गाची गोडी. तुम्ही निसर्गाच्या कुशीत हरवून जाण्याची इच्छा ठेवतात का? उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाचा मळा ॲग्री टुरिझममध्ये आपल्या कुटुंबासोबत एक वेगळा अनुभव घ्या. खास उन्हाळा धमाका ऑफर, फक्त दोनशे रुपयात स्विमिंग, रेन डान्स आणि गोलंबस राईड. थंड पाण्यात खेळा आणि मजा करा. पावसाच्या सरींमध्ये नाचून निसर्गाचा आनंद घ्या. रंजक आणि रोमांचक राईडमध्ये मजा करा. पत्ता रुई छत्तीशी, नगर सोलापूर रोड, अहिल्यानगर. नगरपासून फक्त वीस मिनिटाच्या अंतरावर. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर पंचवीस वीस किंवा सत्त्याण्णव तीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव डबल शून्य.